नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व तसेच यावर्षी किती गुरुपुष्यामृत योग आहे ते पाहूया. चॅनलवर नवीन आले असाल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा योग सर्व कार्यास शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. यावर्षीचा सर्वात पहिला गुरुपुष्यामृत योग आहे पंचवीस एक दोन हजार चोवीस, वेळ सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटापासून दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे. दुसरा योग बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात वाजून पाच मिनिटापासून ते सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तिसरा योग सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वेळ रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटापासून दुसऱ्या दिवशी सहा वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे. चौथा योग चोवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजून अडोतीस मिनिटापासून दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत आहे. यावर्षीचा शेवटचा म्हणजेच पाचवा योग एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटापासून दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. यावर्षी एकूण पाच गुरुपुष्यामृत योग आहेत. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.